करंजी आहे, समोसा आहे, खाजा आहे, लाडू आहे, कुलचा, छोले कुलचा, मिरची भजी आणि आपले बटाटा पॅटीस, पनीर कुलचा आहे, मस्त पनीर आणि चीज आहे. आणि आलेली आहे थंडाई. बनारसची आठवण आली ना? नमस्कार, कुठं आली उमा घेऊन?
Iskon temple Kharghar.
हा, Kharghar मध्ये. तर तुम्ही कमेंट केली होती ना, अमोमा सासरे सासऱ्यांना आपल्या इस्कॉन टेम्पलला घेऊन जा Kharghar च्या, त्यासाठी आम्ही तिथंच आलोय बघा. आता इकडे येऊन चप्पल काढलेत आम्ही आणि शूज स्टँड दिसते तुम्हाला इकडे.
टिक्का लावला. शूज.
हा, शूज स्टँड दिसते तुम्हाला इकडे. कृपया जूता चप्पल ह्या उतारे.
आणि हे बघ काय केलं.
हा, काय केलं? आणि हे टीका लावलंय काय?
एक जण आला तिच्या मागे टिक्का लावायला, तिला वाटलं कंपल्सरी आहे. आता आतमध्ये आल्यावर सांगते सगळ्यांच्या फेसमध्ये नाहीये, तिला वाटलं कंपल्सरी आहे तो.
हा, नाही आमच्या पण लावतील लावतील. हे बघा, अनायाने पण टीका लावलाय, मुतशांनी पण टीका लावलाय आणि अमोमानी पण टीका लावलाय.
377.
हा, तर अनाया सर्व आपले जे व्हिडिओ बघतात ना त्यांना वाटते यांचं नाव मुत्तशन आहे आणि मी त्यांना नावाने बोलवते, आणि हिचं नाव अमुमा आहे, हिला मी नावाने बोलवते. तर यांचं नाव काय आहे सांग?
यांचं नाव आहे मुरलीधरन नायर आणि यांचं नाव आहे उषा मुरलीधरन नायर आणि ते मम्मीचे अच्छन आहेत आणि मम्मीच्या अच्छनला मलयाळममध्ये मुतशन बोलतात, म्हणून मी त्यांना मुतशन बोलते.
हा,
आणि ही मम्मीची आई आहे, तिला मलयाळममध्ये मम्मीची आईला अमुमा बोलतात, तर म्हणून मी अमुमा बोलते तिला.
अम्मा, थोडा अम्मा बोलतात.
अम्मा बोलतात. हा, आणि तू तुझी अमुमा म्हणजे नानी आहे ती. ओके, तर सर्व रेडी? चप्पल काढले, जाऊया.
येस येस,
लास्ट टाइम आलो होतो तेव्हा मागून त्या दुसऱ्या गेटनी एंट्री होती ना, आता ती एंट्री बंद आहे, मे बी पावसामुळे असेल, पण नजारा खूप सुंदर आहे तिकडनं बघण्यासारखा.
हा येस,
आता नवीन गेट उघडलंय, तिकडनंच आतमध्ये चाललोय.
चला.
Way to ISKCON temple. हा, आणि दर्शनाला जाताना बघा अर्जुन म्हात्रे ना, हा अर्जुन म्हात्रे आणि वहिनी आणि फॅमिली भेटली बघा.
हाय आहे ना, गेली असेल पुढे.
नमस्कार, हाय, काय नाव तुझं? अनघा. अरे वा, छान नाव आहे अनघा.
<laughs>
आणि ही अनया. <laughs> झालं दर्शन झालं? हा, दर्शन झालं सरांचं. हे बघा. चला, thank you ओळख दाखवण्यासाठी. बाय बाय. अरे काय रेस्टॉरंट उघडलंय काय?
हो,
गोविंदा स्नॅक्स काउंटर. हो नमस्कार सर, नमस्कार. हो, दिवाळी गावचे?
इंगना.
हा, तुम्ही भटजी आहेत? काय बोलताय, ब्राह्मण आहेत तुम्ही? अरे वा, दिवाळा गावचे ब्राह्मण भेटलेत बघा. नमस्कार नमस्कार. काय नाव काय?
वैभव वैभव
हो, म्हणजे कोळी आहेत की ब्राह्मणच आहेत? पूर्ण नाव काय तुमचं?
राजेंद्र पिंपळे.
अच्छा, म्हणजे ब्राह्मण अभिषेक वगैरे करतात गावामध्ये ते ना? हो, चालेल चालेल, बरं वाटलं, thank you. पूर्ण फॅमिली सोबत आहेत बघा. तुझं नाव काय? हार्दिक. हार्दिक मित्र पण आहे बघा. चालेल, चला.
गोविंदा स्नॅक्स काउंटर आहे. स्वीट, वडापाव, तर लस्सी, थंडाई. अरे वा, थंडाई पण भेटते इथे. हा, समोसा, ढोकला, छास, लेमन ज्यूस.
सगळी भेटते. ऍक्च्युली छोटा होता
सगळ्यात जास्त
हा,
आधी, आता
भीड भेटते.
आणि भीड बघा, म्हणजे गर्दी बघा, बापरे.
रेस्टॉरंट केलंय.
सर्वप्रथम आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. चला दर्शनासाठी जाऊया आपण. Welcome welcome, आगे आओ. छान दर्शन झालं आमचं आणि आरती पण करायला मिळाली आम्हाला.
आहे ना पिढी.
आणि भजन मंडळी पण खूप सुंदर ऐकायला. कसं वाटलं मुतशन मंदिर? मस्त ना? हा, तर बाहेरनं आपल्याला नजारा बघायचा होता मंदिराचा, पण सेक्युरिटी गार्ड आपल्याला अलाव नाही करत, कारण स्लिपरी आहे ना, सेफ नाही आहे ते म्हणून.
पाऊस आहे मुले
हाँ, 2 साल पहले कुछ भी नहीं था इधर, अभी बन गया वो. हाँ, हम लोग जब आए तब क्या नजारा था ना उमा.
तभी अलग था, कारण तेव्हा पाऊस नव्हता.
हाँ हाँ, ओके.
आता पाऊसमुळे ते सेफ्टीसाठी नाही पाठवत कोणाला.
तर गोविंदा स्नॅक्स सेंटर तर आपण खाली बघितला.
हा,
मी एखाद्या व्हिडिओमध्ये काय ते गोविंदा सात्विक जेवण पण मिळतंय.
सात्विक जेवण. हा, ते कांदा, बिना कांदा लसूणचं जेवण, ते पण आहे वरती.
हा, अच्छा, हा ते पण बघूया आपण, ट्राय करूया. पण इथे बघताय तुम्ही गिफ्ट शॉप आहे, त्याच्या आधी आपण गिफ्ट शॉपला भेट देऊया.
गिफ्ट शॉप. चला.
सुगंध बघ अगरबत्तीचा.
अगरबत्तीचं मस्त आहे.
हा, छान एकदम सुगंध आल्या आल्या तुम्हाला करायला मिळतंय अगरबत्तीचा. हे काय आहे? हा, टीला टीला लावायचा आहे बघा.
सँडलवूड.
कोणती आहे? सँडलवूड.
मस्त आहे सुगंध.
हा, भारी बनवलाय ना गिफ्ट शॉप, एकदम भारी आहे. अगरबत्ती, टी शर्ट, देवांच्या मूर्ती, फोटो फ्रेम सर्व काही आहे बघा इकडं.
हे बघ. अच्छा, मस्क मेलनचा अगरबत्ती.
अरे बापरे, <laughs> मस्क मेलन. <laughs> सर्व प्रकारच्या अगरबत्त्या आहेत बघा इथे.
मस्क मेलनचा.
काय आहे ना हे?
हे बघा, डिफरंट डिफरंट कॅप्स आहे कृष्णासाठी.
हा, वा, कृष्ण भगवानसाठी भरपूर सारे म्हणजे ॲक्सेसरीज आहेत ज्याच्याने तुम्ही सजवू शकता ना.
ते लड्डू गोपाल कोणी कोणी रखतात ना. हे बघा, वाव, माला.
हा, कृष्ण भगवानला सजवू शकता. हे बघा, हा माला, हार वगैरे सर्व फोटो वगैरे. हा, <laughs> सॉफ्ट टॉईज पण आहेत बघा.
हे बघ, ये जय जगन्नाथ आहे. सॉफ्ट टॉईस गणेशजीचं पण आहे.
मस्त. आणि मूर्ती बघा, विठ्ठलाची मूर्ती दिसते तुम्हाला, विठ्ठल रखुमाई.
वाव,
हा, कृष्ण राधा विठ्ठल रखुमाई भरपूर सारे आहेत.
ते ड्रेसेस पण भेटेल तुम्हाला पूजा करण्यासाठी.
हे बघ. ड्रेसेस नाही, ते कुर्ते आहेत.
हा तेच.
हा, कुर्ता.
<laughs> हे बघा छोट्यांसाठी.
हे बघा. मुतशन काय घेतला? इत्तर. हा, अत्तर, अत्तर पण आहे इथे बघा. हा, भारी अत्तर बघितलं. आता हे काय आहे?
कौडंगचा धूप आहे, गोबरचा.
अच्छा, कावडंग.
आपण पुराणे जमानेमध्ये तर कावडंगचाच आपलं टाईल्स वगैरे असायचे ना, तेव्हा हे सर्व लावायचं होतं.
हा हा, अच्छा, तो आरोमा हे क्रिएट करण्यासाठी ना.
आता हा म्हणजे एक प्लेझेंट वातावरणसाठी सगळं आहे, त्याच्यासाठी पण.
हा, कावडंगचा धूप अगरबत्ती.
हां, आणि रिझनेबल प्राईस आहे, 100 रुपीज.
हा, 100 रुपीज. वा.
मस्त
आणि कावडंग नको असेल तर भरपूर सारी व्हरायटी आहे फ्रेग्रन्समध्ये बघा.
फ्रेग्रन्समध्ये. येस.
या, तुम्ही या नक्की इकडे दर्शनाला येताय तर आवडेल तुम्हाला, सर्व काही आहे.
हां
हे बघा, दिवा पंत्या पण आहेत.
हां, दिवा पण आहे कावडंगचा.
हा, कावडंगचंच आहे.
हो, हे बघ.
हा, कावडंगनी बनलेले पंती लिहिलंय काय तिथे?
मग हे काय गोबर, म्हणजे आपल्याला याचा एक्झॅक्ट.
हा, गोबर. वा, गोबर कप धूप. वारीला गेलो होतो, भरपूर जण आपले वारीकर व्हिडिओ बघतात, तर बघा सर्व प्रकारच्या माला पण आहेत इथे, है ना. हा, हे बघा भारी. गिफ्ट शॉपच्या बाहेरच आहे गोविंदा रेस्टॉरंट ना, सात्विक जेवण ज्याबद्दल आपण म्हणत होतो तोच.
येस, गोविंदास.
हा, गोविंदास. हे बघा कसा रेस्टॉरंट आहे तो.
त्यांचे सात्विक जेवण असतात.
हे बघ इथं लिहिलं आहे, the higher taste food for soul, Govinda. भारी आहे ना. हे एवढे सारे थाल्या पण हे पदार्थ असतात याच्यात, बापरे. हे बघ.
तेवढं नाही असते ते.
हे बघा कृष्ण भगवान, सर्व काही आहे इकडे. आणि काहीतरी ऑफर पण आहे, grand opening offer, all prasadam is first offered to Lord then served. पहिला देवाला दिलं जातं, नंतर आपल्याला सर्व करतात. बघा, सोमवार ते शुक्रवार 350 ब्रेकफास्ट. हां, शनिवार रविवार महाग आहे. लंच 450 500 आणि डिनर 500-600 रुपये.
100 रुपये.
ही बघा अशी सात्विक थाळी मिळते तुम्हाला. गोविंदास world famous. तर गोविंदा स्नॅक्स समोरच आणखी एक स्नॅक काउंटर आहे, तिथे बघा भरपूर सारे ऑप्शन आहेत. करंजी आहे, समोसा आहे, खाजा आहे, लाडू आहे, कुलचा, छोले कुलचा, बापरे हे काय आहे, पॅटीस पण दिसतात तुम्हाला. मिरची भजी आणि आपले बटाटा पॅटीस, वडा सर्व काही आहे बघा. ढोकळा जिलेबी पण मिळते तुम्हाला इथे. अनाया, आपण जुन्या इस्कॉनला यायचो तेव्हा काय खायचो? पिझ्झा, पनीर कुलचा ना, तेच मागवलंयस?
येस येस.
काय आहे हे?
ये पनीर कुलचा आहे, ये व्हेज पॅटीस, ये पण पनीर कुलचा आहे, मला माहिती नाही काय आहे.
हां हां, हे बघा, हे छोले कुलचा आहे.
ओके.
हां, तर इकडे आल्यावरती आमचा फेवरेट आहे हा पनीर कुलचा. नक्की ट्राय करा तुम्ही, तुम्हाला आवडेलच आवडेल ना. हां उमा, आपण कधीपासून खाते पनीर कुलचा इकडे?
खूप टाइम पासून खाते, म्हणजे इथे आल्यावर त्याच्यासाठीच फेमस आहे जास्त.
हां हां,
आणि पण पिझ्झा नाही आहे म्हणून हे काहीतरी दुसरं कुलचा पण दिलेलं आहे. Then छोले कुलचा असेल या.
हे छोले कुलचा आहे ना बोलली? हा, हे बघा पनीर कुलचा, नक्की ट्राय करा इकडे आल्यावरती.
ये सब फेमस है इधर का कुलचा है, कुलचा.
हे बघा कुलचा, कुलचा.
कुलचो मतलब हम लोग में नहाया क्या, कुलचो मतलब नहाया क्या हम लोग में, तो कुलचो कुलचो नहा के आई है वो. कुलचो कुलचो नहा के आई है ना तो.
अरे कुलचा बोलते ना मी, तू मल्याळम कशाला घुसडते त्याच्यामध्ये? तसं बघायला गेलो तर भरपूर सारे असे प्रश्न, जे वर्ड्स आहेत ते मिळतात आपल्याला. हां,
तुम खाओ नाही, डॉमिनोज आहे का विचारते.
डॉमिनोज नाही आहे, कुलचा आहे. कसं आहे कुलचा, कसं आहे? अच्छा आहे ना? मग मी खायला भेटलं काय बघतच नाही वरती, <laughs> खाण्यामध्येच बिझी होऊन जाते. खाओ खाओ, अच्छा है खाओ, अच्छा अच्छा है, अच्छा हाँ, अच्छा है, टेस्टी है. पनीर कुलचा आहे, त्याच्यामध्ये बघा मस्त पनीर आणि चीज आहे, है ना, आणि त्याला छान बेक केलंय. हे बघा एकदम पिझ्झा सारखाच लागतो. खायची मजा काहीतरी अलगच आहे. कांदा वगैरे काय नाही मला वाटतं याच्यामध्ये, सात्विक आहे ना. हा, बिन कांदा लसूणचा आहे, पण खूप छान टेस्ट आहे. आणि आलेली आहे थंडाई. हे उमा, थंडाई, बनारसची आठवण आली ना?
मस्त आहे. बनारस, बनारसची आठवण आली.
हा हा, थंडाई थंडाई, हे बघा.
ऐकलं आहे काय?
चला तर आलो आम्ही बाहेर आणि आता प्रत्येकाचे चप्पल आणाया देते बघा. आवडलं ना उमा?
हो,
कुलचा तर आपला ऑल टाइम फेवरेट आहे.
आज नवीन 2-3 ट्राय केला.
त्याच्यानंतर थंडाई ट्राय केली. थंडाई एवढी थंड नव्हती, जर गार असती तर आणखी मजा आली असती.
<laughs> येस,
हां, आणि त्याच्यानंतर आम्ही पॅटीस खाल्ला, तो जरा थंड पडला होता, तो गरम असता तर आणखी मजा आली असती.
हा
पण ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता, पण कुलचा एकदम भारी होता.
तेच चांगलं होतं.
नक्की ट्राय करा इकडे आल्यावरती कुलचा.
येस,
आता
आणि माझा अजून एक फेवरेट फूड आहे व्हेज पिझ्झा. ते मला भेटला नाही, पण ते पण माझा फेवरेट आहे, ते पण ट्राय करा.
ते काय कुलचा पण काइंड ऑफ पिझ्झाच आहे तो. तर आता बाहेर पडतोय आणि इथे पण शिरा भेटतोय ना काहीतरी, हां प्रसादम काहीतरी.
प्रसादम.
हे बघा सर्व मंडळी जे दर्शन घेऊन आलेत ते प्रसाद खाताना दिसतात तुम्हाला. काय आहे, डाल काय? हां, दाल खिचडी आहे, दाल खिचडी आहे बघा. दाल खिचडी प्रसादम मस्त आहे ना, एकदम ऑथेंटिक भारी.